सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
यशवंतरावांच्या जन्मघरी श्रोते काव्यरंगात न्हाहले. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतकरी प्रश्नांवर साहित्यिकांचा प्रहार. यशवंतराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या देवराष्ट्री येथील जन्मघरी झालेल्या कवी संमेलनात मराठवाडा व सांगली जिल्ह्यातील साहित्यिकांनी उपस्थिती लावली. होळीच्या आदल्या दिवशीच साहित्यिकांनी काव्यरंगाची उधळण करीत श्रोत्यांना चिंब केलं. अनेक कवींनी आपल्या कवितेतून सामाजिक, शैक्षणिक, शेतकरी, महागाई या विषयाला स्पर्श करीत कविता व राजकीय विडंबनाने संमेलनात चांगलेच रंग भरले. साहित्यिक रघुराज मेटकरी, विटा यांच्या अध्यक्षतेखाली या यशवंत कवी संमेलनाची रमजान मुल्लांच्या खुमासदार सूत्रसंचालनाने अधिकच उंची वाढवली. यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान केंद्र देवराष्ट्रे व यशवंतराव चव्हाण ग्रामविकास प्रबोधिनी देवराष्ट्रे यांच्या संयुक्त विद्यमाने यशवंतराव चव्हाण यांच्या 116व्या जयंतीदिनी 12 मार्च रोजी त्यांच्या जन्मस्थळी यशवंत कवी संमेलन आयोजित करण्यात आलं होतं. संमेलनाचे यंदाचे 11वे वर्ष होते. संमेलनाचे उद्घाटन क्रांती अग्रणी डॉक्टर GD Bapu Lad, क्रांती सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड यांच्या हस्ते यशवंतराव चव्हाण यांच्या प्रतिमा पूजनाने झाली. ज्येष्ठ विडंबनकार प्रभाकर साळेगावकर, माजलगाव, राजेसाहेब कदम, प्राध्यापक अनिल चवळे, अहमदपूर, पत्रकार अतुल कुलकर्णी, बीड, सरपंच निर्मला बोडरे, उपसरपंच DS Kumbhar, advocate Subhash Patil, Dinkar Pawar, Dhondiram Mahind यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी मातोश्री विठामाता चव्हाण पुतळा ते यशवंतरावांचे जन्मघर अशी ग्रंथदिंडी काढण्यात आली. यशवंतराव हायस्कूलच्या विद्यार्थ्यांच्या झांज पथकाने व वारकऱ्यांच्या टाळा मृदुंगाने दिंडीची शोभा वाढवली. ज्येष्ठ विडंबन कवी प्रभाकर साळेगावकर, माजलगाव, अतुल कुलकर्णी, रमजान मुल्ला, ॲडव्होकेट सुभाष पाटील, सु. दो. मोहिते, दीपक पवार, प्राध्यापक अनिल चवळे, संदीप नाझरे, राजेसाहेब कदम, समीक्षा सपकाळ, प्राध्यापक विश्वनाथ गायकवाड, भानुदास आंबी, नामदेव जाधव, शांतीनाथ मांगले, सत्येंद्र कामत, सुनील गुरव, सुनीता कुलकर्णी, मुरलीधर कुलकर्णी, वसुधा सुर्वे, अनिल पाटील, रमेश जावीर, आनंद हरी, मेहबूब जमादार, तुकाराम पवार, शाहीर चंद्रकांत गायकवाड, दत्तात्रय मानुगडे यांच्यासह अनेक कवींनी सादर केलेल्या कवितांनी श्रोते मंत्रमुग्ध झाले. सध्याच्या राजकीय परिस्थितीवर भाष्य करणाऱ्या विडंबन व कवितेने उपस्थितांची वाहवा मिळवली. प्रास्ताविक दत्तात्रय सपकाळ, आभार दीपक शिंदे यांनी मानले.
आलं, गावाचं कत्तलखानं झालं. पांढऱ्या पुढारी बगळ्यांची, पांढऱ्या पुढारी बगळ्यांची जात लय जोमात आहे. भावकी ना गावकी, माणुसकी कोमात आहे. नाही आली बाराखडी, आठवी पर्यंत पास आहे. एटी केटी वरच्या वर्गात शिक्षणाचा रास आहे.